डॉक्टर प्रभाकर कोरे क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेला दहा लाखाचा नफा, वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. अंकलीत तीन वर्षापूर्वी डॉक्टर प्रभाकर कोरे क्रेडिट सौहार्द सहकारी संस्था स्थापन झाली. चिकोडी तालुक्यातल्या या संस्थेनं अल्पावधीत विश्वास संपादन केला. दोन हजार चौदा साली सुरू झालेल्या या अंकलीच्या शाखेत पाच कोटी अकरा लाखाच्या ठेवी आहेत. शहाऐंशी लाख रुपयाची कर्ज वितरण झाली आहे. दहा लाखाचा नफा झाला आहे. अंकलीतल्या जनतेसाठी बँकेत e stamp, bond paper, mobile mobile सेवा, रेल्वे, बस, विमान तिकीट या सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. चेअरमन लक्ष्मीकांत हल्लाप्पानावर, दूधगंगा कृष्णा सहकारी साखर कारखाना संचालक प्रकाश पाटील, टी एस करोशी, चेतन पाटील, शिवानंद कमते, सुधीर कोरे, सचिन पाटील, अशोक जगताप, अनिल पाटील, राजगोंडा पाटील, आनंदा चौगले, संतोष हलाप्पानावर, बाबू फरास, तमन्ना कमते, बसवराज गुंडकल्ले हे यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.